paramshanti. प्रिय आत्मा, तुझं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत एक शाश्वत तत्व. सत्य म्हणजे परमशांतीकडे जाणारा मार्ग. आपण अनेकदा बाहेरच्या गोष्टींमध्ये आनंद शोधतो, पण खरी शांती ही आपल्यातच, सत्यात असते. सत्य सोपं आहे, शांत आहे आणि सदा आपल्या सोबत आहे. जेव्हा आपले विचार, शब्द आणि कृती सत्याशी जोडलेले असतात, तेव्हा मन हलकं होतं आणि अंतःकरण शुद्ध व शांत बनतं. सत्य कधीही आरडाओरड करत नाही, त्याला फक्त प्रामाणिकपणा लागतो, स्वतःबरोबर आणि जगाबरोबर. जेव्हा सत्य आपला मार्ग बनतो, तेव्हा शांती आयुष्याचा श्वास बनते. डोळे मिटा, खोल श्वास घ्या, मनात हळूवार म्हणा, मी सत्याच्या मार्गावर चालतो, मी परमशांतीला स्वीकारतो. सत्य हे तुमचं प्रकाशदीप बनो, शांती तुमचं जीवन बनो. सत्य म्हणजे मार्ग आणि शांती म्हणजे अंतिम ठिकाण. paramshanti.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।